त्यांना पत्ते द्यावे, त्यांना घरी बसून खेळायला सांगा. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले असताना त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेच्या शेवटी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून काढावे अशा प्रकारची मागणी करणारे निवेदन तटकरे यांना सादर केले. यावेळेलाच काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर पत्ते टाकत कृषीमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली. लातूरात सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषद संपताच हा प्रकार घडला. राज्याचे कृषीमंत्री यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. कृषीमंत्री कोकाटे यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी केली जोरदार घोषणाबाजी. आंदोलकात छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील त्यांच्याबरोबर तीन चार पदाधिकारी उपस्थित होते. छावा संघटनेचे कार्यकर्ते घोषणा देत सभागृहाच्या बाहेर जात असतानाच थांबलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलकांकरताना मारहाण केली. छावा संघटनेचे कार्यकर्ते आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्याबद्दल असंवैधानिक वाक्यामध्ये भाष्य करत होते, त्यामुळे ही आमची प्रतिक्रिया आहे अशा भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस यांनी व्यक्त केली आहे. तर मी मारहाणीचे समर्थन करणार नाही. मी आंदोलकांची भावना शांतपणे ऐकली. आयुष्यभर मी चुकीच्या गोष्टीचे समर्थन केलेले नाही. जी चूक घडलेली आहे त्याबद्दल मी नाराजी व्यक्त करतो, अशा भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यावेळी व्यक्त केले.
आम्ही काही तुम्हाला भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना, तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, ते निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई.
आपण जे म्हटले ना,
एक मिनिट,
नाही नाही बरोबर आहे ना, तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. चल, कृषी मंत्र्याचं.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा.
कर्जमाफीबद्दल विचारलो का तुम्ही?
दिले ते.
ते दोन चिठ्ठ्या दिलो तुम्ही, विचारलं का तुम्ही?
त्यांची तयारीच नाही का?
काय बरं बोलायची तयारी नाही?
कृषी मंत्र्याचा, कृषी मंत्र्याचा.
धिक्कार असो! धिक्कार असो!
तुम्ही पाहत आहात vista news marathi.